अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दत्त जयंतीनिमित्त 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर हा कालावधीच सप्ताह काळात प्रहर सेवा केली जाते व त्याचबरोबर याग देखील केला जातो. तर या सप्ताह काळातील प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर सेवेचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर यागाचं महत्त्व काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रहर म्हणजे काय, तर सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर. स्वामींची प्रहर सेवा म्हणजे काय, तर बघा याविषयी अनेकांना माहीत देखील असेल काय, परंतु जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना प्रहर म्हणजे काय किंवा या सेवा कधी केली जाते, प्रहर सेवा कधी असते याची माहिती नसणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर प्रहर आणि याग ही सेवा फक्त सप्ताह काळातच केली जाते. तर बघा, सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर सेवा असते. तर प्रहर ही अशी एकमेव सेवा आहे ती सप्ताह काळात केली जात असून त्याचे खूप असे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर यागाचे देखील आहे. तर स्वामींच्या दरबारात 2 सेवेकरी वीणावादन करत असतात, 2 सेवेकरी हे जपमाळ करत असतात आणि 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाहीत. प्रहर हे सकाळी 8 ते सायंकाळी 8 हे महिला सेवेकऱ्यांसाठी असतात आणि रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहर सेवा दिलेली असते. महत्त्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणारे अतिशय महत्त्वाचे असते. दुपारी 12 ते 4ची जी वेळ आहे आणि रात्री 12 ते पहाटे 4 जी वेळ आहे या वेळेत सेवेत जर प्रहर करायचा असतो, कारण कठीण समय कोण कामास येतो या युक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकरांना मिळत असते. म्हणून दुपारी 12 ते 4च्या माध्यम बघा जो मधला कालावधी आहे या कठीण वेळेत झोपेचा त्याग करून प्रहर अवश्य करावे, प्रहर सेवेत अवश्य भाग घ्यावा. त्याच पद्धतीनं रात्री 12 ते 4 जी वेळ आहे तो कालावधी आहे ती लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ व सेवेकरी यांचे बघा संधान साधले जातं. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहरांची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात, काही अडचणी येतात, त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून तो परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम हे महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले आपण प्रहराची सेवा केली नाही तर ती सेवा अपूर्ण समजली जाते. एक वेळेस बघा तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमलं नाही तरी काहीच हरकत नाही, परंतु प्रहर सेवेत आवर्जून भाग घ्या. प्रहर सेवा केल्यानं गुरुचरित्र पारायण केल्याचं जे फळ आहे, जे पुण्य प्राप्त होतं, तितकंच पुण्य प्रहर सेवेने देखील होत असतं. त्यामुळं बघा थोडा का वेळ जो आहे, बघा आपण सर्वजण संसारिक माणसं आहोत, प्रापंचिक माणसं आहोत, जॉब करत आहात, काही अडचणी तरी देखील थोडा का होईना वेळ काढून प्रहर सेवेला अवश्य वेळ द्यावा, जेणेकरून महाराजांची कृपा आपल्यावर कायम राहील. त्याचबरोबर याग देखील यावेळेस केला जातो. या यागाला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याग हा देखील सप्ताह काळात याग केला जातो. या यागाचं महत्त्व जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम गणेश याग असतो. गणेश यागाने बुद्धी विद्या प्राप्ती होत असते, संकट निवारण होत असतं, प्रमोशन कार्य जे आहे ती संपन्न होत असतात. तुम्ही कुठे जॉब करत असता, तुमचं प्रमोशन होत नसेल तर हा गणेश याग आवर्जून करावा. त्यानंतर दुसरा याग असतो तो म्हणजे मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार जो आहे ते देखील नाहीसे होत असतात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी केला जातो तो म्हणजे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होत असते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग हा कमी होतो. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त लहरी ह्या जागृत होत असतात. यानंतरचा याग आहे चौथा याग म्हणजे चंडी याग. चंडी यागाने बघा विवाह, नोकरी, त्याचबरोबर संपत्ती, बघा संपत्ती आहे, पुन्हा कुटुंब सौख्य आहे, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व बघा करणी ज्या आहेत, काही वाईट शक्ती जर असतील, नकारात्मकता जर असेल तर ती नाहीशी होते आणि घरात शांती जी आहे ती मिळत असते आणि कुलदेवीचा कृपा देखील आपल्यावर होत असते. असं ह्या चंडी यागाचं महत्त्व आहे.
त्याचबरोबर स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्याला लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, परंतु जर गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील 6 महिने स्वरक्षण प्राप्त होत असतं. अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. यानंतरचा 6वा याग म्हणजे रुद्रयाग. रुद्रयागानं आरोग्य प्राप्ती होत असते, दीर्घ आजारापासून संरक्षण मिळत असते, मुक्ती मिळत असते. त्यानंतर लक्ष्मी बघा, जी लक्ष्मी येते ती चंचल असते, ती लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, स्थिर प्राप्त होण्यासाठी देखील रुद्रयागाने फायदा होत असतो. अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण मिळत असतं. त्याचबरोबर पितृबाधा निवारण होत असते. शाप मुक्ती होऊन कुलदेवताची कृपा जी आहे ती देखील आपल्यावर होत असते. त्याचबरोबर शेवटचा याग म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा. बघा, ह्या 6 याग झाल्यानंतर शेवटी औदुंबर प्रदक्षिणा असतात. औदुंबर प्रदक्षिणा म्हणजेच बघा, त्याला उंबराचं झाड असं म्हटलं जातं आणि औदुंबराच्या झाडाखाली स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं वास्तव्य असतं. तर औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर त्वचेचे, श्वसनाचे जर काही विकार असतील तर ते देखील नाहीसे होऊन बाहेरील बाधा देखील निवारण होत असतात. असं हे सप्ताह काळातील प्रहर सेवा आणि यागाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो कोणी सप्ताह काळात प्रहर सेवा करतो, यागात भाग घेतो, त्याला स्वतः स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज ही त्याची वरती संकट, दुःख, अडचणी हे दूर करत असतात. वेळोवेळी त्याला साथ देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.